ताट आणलेलं आहे. परी, असं कर त्याला गोल गोल आणि मग तोड. हे बघा, फर्स्ट ॲपल परी तोडते. हळूहळू, तसं नाही. हा, हे बघा आपलं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या गार्डनमध्ये ना ॲपलचं झाड आहे आणि गेल्या 4-5 वर्षापासून मी तुमच्यासोबत शेअर करते ॲपलचं झाड. मग फुलं आलेली, तीन वर्षापासून फुलं येत आहेत आणि त्यानंतर मग ॲपल्स पण येत होती. आणि इथे पक्षी खूप जास्त असल्यामुळे काय व्हायचं तुम्हाला सांगितलं होतं मी, ते सगळी ॲपल ना तोडून टाकायची. आणि मी स्पेशली तो व्हिडिओसुद्धा शेअर केला होता. खूप वारा पाऊस इथे झाला होता, विजा एकदम कडकडत होता, त्यामुळे ना जेवढे पण ॲपल्स होते ते सगळे तुटले होते आणि खाली पडले होते. तर तो व्हिडिओसुद्धा मी जमलं तर ना त्या अगोदरची क्लिपसुद्धा मी ना एक ॲड करणार या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला आहे ना लक्षात येईल. काही लोकांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर किती नुकसान झालं होतं. आणि नंतर आहे ना मी होप सोडून दिली होती का आपण किती पण काळजी घेतली, किती पण या झाडासाठी कष्ट घेतले, कष्ट घ्यावेच लागतात जेव्हा तुम्ही झाडं लावतात आणि त्याची मेहनत असते खूप, पाणी देणं, सगळं काळजी घेणं. तर मग मी होप सोडून दिली होती का आता पुढच्या वर्षी पण असंच होणार, फुलं येणार, मग ॲपल्स येतील आणि परत ते पक्षी तोडून टाकतील. आणि माझा खरंच खूप मूड ऑफ झाला होता. पण काल तुम्हाला खरं सांगते, गणपती बाप्पाचं आहे ना विसर्जन केलं आणि मी स्टेप्सवर बसले होते शूज घालता घालता आणि मी सरळ माझं सहज आहे ना ॲपलच्या झाडाकडे लक्ष गेलं आणि मला असं रेड रेड काहीतरी दिसलं. आणि जेव्हा एवढ्या दिवस आहे ना मी गार्डनमध्ये लवकर येत नव्हते, कारण की खूप जास्त पाऊस पडत होता आणि आपल्याला ग्रास पण कट करायचं होतं, पण माती ओली असल्यामुळे ना आम्ही ते ग्रास कट नाही केलं. पण मी सहजच बाहेर आली आणि मनोजला म्हटलं का माझं देवाने ऐकलं का काय, कारण की ना माझं इतकं मूड ऑफ झालं होतं. मी जेव्हा जवळ येऊन बघितलं, ॲपलच्या झाडा जवळ आले आणि बघितलं तर ॲपल दिसले मला. सुरुवातीला दोनच ॲपल दिसले, मी एवढी खुश झाली. नंतर मनोज आले आणि मनोज जेव्हा बघितलं ना कोमल, तर मनोज सांगितलं कोमल 5 ते 6 ॲपल आहे. मला असं वाटतं जेवढे पण ॲपल होते ते पडले, पण 4, 5 ते 6 जे ॲपल होते ना ते झाडावर तसे राहिले. पण माझं लक्ष गेलं नाही, कारण की ना ते छोटे आणि एकदम छोटे आणि ग्रीन कलरचे होते. जेव्हा ते पिकले तेव्हा ना मला दिसले आणि मला इतका आनंद झाला. आणि मी त्या छोट्या गोष्टीमधून आहे ना एक गोष्ट शिकले का म्हणतात ना पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपण म्हणतो सब्र का फल मीठा होता आहे, तर ते देवाने माझा तो सब्र बघितला आणि 5-6 का असे ना ॲपल तर ते मला आहे ना मिळालेले आहेत. आणि खूप आनंद होतो जेव्हा आपण आहे ना झाडं लावतो, फळ फ्रूट जेव्हा आपल्या झाडाला येतं तर खूप आनंद होतो. आणि म्हणतात ना नशिबामध्ये जेवढं तुमच्या लिहिलेलं आहे ते तुम्हाला काही जरी झालं तरी ते मिळतंच तुम्हाला.
कधी कधी तुम्ही एक्सपेक्ट करत नाही, तर ते एक्सपेक्ट नाही केलं ना तरी पण त्या गोष्टी तुमच्या नशिबात असतात, म्हणून त्या गोष्टी तुम्हाला मिळतातच. फक्त एवढंच आहे का मेहनत आणि जे कष्ट आहे ना ते करणं सोडायचं नाही. या छोट्याशा गोष्टीमुळे ना खूप मोठी गोष्ट मी शिकलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि ते ॲपल आहे ना एवढे छोटे छोटे नाही, एवढे मोठे मोठे ॲपल आहे. आणि म्हटलं अरे मला म्हटलं मनोजला म्हटलं जाऊ दे, एवढ्या वर्षाची ना जी मेहनत होती ना ती सफल झालेली आहे आज. आणि आपण आता आपल्या झाडावरचे जे ॲपल आहे ते कट करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण नेट काढून घेणार आहोत. मनोज आता लॅडर घेऊन आलेले आहेत. आता मनोज चढतील हे करतील मस्त ना. परिबेलाला पण आपण बोलवून मस्त ॲपल कट करू. चला,
आणि हे झाड पण किती मोठं झालं ना आपलं.
मोठं अंजीरचं झाड होऊन आणि हे वांग्याचं झाड, कारण की बघ हे सगळं अर्ध ना आम्ही क्लीन केलेलं आहे, कारण की आजचं वातावरण चांगलं नाही तर पाऊसच पडत होता खूप. चला
ठीक आहे.
हे बघा, हे लॅडर आणलेली आहे आणि आता आपण कट करून घेऊ. आणि तुम्हाला सुद्धा खूप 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 आनंद होणार आहे. कात्री पण आणलेली आहे, जवळ घ्यावं लागेल ना थोडंसं अजून.
नाही काही नाही, आपण हे तसे आता हे वेस्ट होईल.
हां, कट करताय म्हणा,
कात्री.
परत काय यूज होणारच नाही. ते गाठ आहे ना, खोलावी लागणार. ते कसं वाटतंय मग तुम्हाला?
छान. आपण जेव्हा रिअलमध्ये आपण बघू जाऊन तेव्हा अजून छान वाटेल.
हां, मनोजने ही नेट कट केलेली आहे. तुम्हाला आता ॲपल दाखवते झाडावर.
हे बघा इथे.
<laughs> हे बघा खालीच ॲपल आहे. हे बघा, हे आहे एक, कसं चिटकलंय त्याला, हे बघा ॲपल.
मला असं नेटमुळे ते वाचले ॲक्च्युली.
त्यानंतर हो, नेटमुळे तर वाचले पण नुकसान पण झालं. तुम्हाला दिसत असेल वरच्या साईडला, जवळून झूम करून दाखवते. हे बघा वरच्या साईडला दिसलं का? हे बघा हे एक आहे आणि अजून त्या साईडला पण आहे बघा, त्याच्या पण त्या साईडला वरच्या साईडला आहे बघा हे ॲपल 2 3 अजून आहे 5-6 आहे मनोजने सांगितले हो ना. हे बघा हे पण वरच्या साईडला. आता हे बघा आपण कट करू. आणि आपण त्याच्यासाठीच नेट लावली होती का ॲपल वाचतील, पण इथे एवढा पाऊस आणि ते त्यामुळे ना सगळंच खराब होऊन गेलं. पण 5-6 का असे ना, मी खुश आहे <laughs> मनोज.
जाऊन दाखवतो तुम्हाला ॲपल्स. इथे एक आहे, इथे मागे एक आहे, इथे वरती दोन आहेत. आता ते एवढं दिसतंय म्हणजे 6 आहे टोटल.
हो, तरी पण ठीक आहे.
6, पण मोठे मोठे आहेत.
किती मोठे आहेत ते, एक असेल 300-400 ग्रामचा.
ठीक आहे, चला पहिले सगळं कवर काढून घेऊ आपण पूर्ण.
हो, हा वरच्या साईडला जो ॲपल आहे तो खूपच मोठा दिसतोय मला. हे बघा हा, हा सगळे नेट निघालेले आहे. ताट आणलेलं आहे परी, असं कर त्याला गोल गोल आणि मग तोड. हे बघा फर्स्ट ॲपल परी तोडते हळूहळू, तसं नाही. हा हे बघा
<laughs>
आपल्या झाडावरचा ॲपल आणि बाकीचे वरती मनोज खूप काय माहिती, तरी मी बघते ट्राय.
मी तोडतो, काय नाही.
हा मी एक बघू का, ट्राय करू का?
हो.
तिकडच हो.
राहू दे तुझ्या हातात एक मिनिट.
थांब इथंच ठेव परी, इथंच राहू दे. लांब आहे थोडंसं.
अजून वरती जा ना. हा जा वरती.
हे बघा, ऐक किती मोठे मोठे ऍपल. हे बघा, हे परी अजून त्या साईडला आहे बाकीचे.
ठीक आहे, बाकीचे मी करून घेतो.
हो, एक फोटो काढू का असा? म्हणजे मनोज तोडत आहे आता.
हो.
हा मोठा वाटतो ना सगळ्यात.
मोठा तर आहे पण त्याचा शेप पण खूप वेगळा आहे.
हा हार्टचा आहे तो ऍक्च्युली.
हार्ट.
हा ना, हार्टचाच आहे.
<laughs> येस.
दाखवा ना. हे बघा, असा हार्टचा आहे हा. थोडा मोठा आहे तो. मनोज मला देत आहे. हात एकदम असा लाल लाल झालेला आहे. 4 5 6 4 या पाचवा ना, माहित नाही.
पाच झाले ना? पाचच आहे का?
तसं 5 6 बघितलं होते ना आपण. आपण आता वेट चेक करू. 5 ऍपलचं किती वेट आहे? 1 किलो आहे. 1 किलो,
1.02. 1 किलो म्हणजे बरोबर 1 किलो भरलेले आहेत.
1 किलो.
म्हणजे जवळपास 100 रुपयाचे असतील आपल्या इंडियाच्या प्राईजमध्ये.
<laughs> हा.
इथे असेल 3 युरोज.
हम्म
म्हणजे आपण जे खातो रॉयल गाला त्या टाईपचेच दिसत आहेत थोडे थोडे.
हम्म हम्म
रॉयल गाला 3 युरोज आहे, म्हणजे जवळपास 300 रुपये किलो आहे.
हम्म.
म्हणजे 300 रुपये आपण वाचवले.
<laughs> हो ना.
हम्म?
हो. आता मी किचनमध्ये आले आहे आणि आम्ही करणार आहोत बार्बिक्यू. आणि या वर्षीचं हे शेवटचं बार्बिक्यू असणार आहे, कारण की सप्टेंबर महिना लागलेला आहे आणि बार्बिक्यू ही समर ॲक्टिव्हिटी आहे. तर आम्ही ऑलरेडी बार्बिक्यू केलं होतं, मम्मी आली होती तेव्हा, आणि मनोजने विचार केला कोमल परत एकदा आपण बार्बिक्यू करू. पण यावेळेस जे बार्बिक्यू करणार आहोत आम्ही ते कोळसा असणार आहे, कोळसा आणि ते ऑथेंटिक वेने आम्ही बार्बिक्यू करणार आहोत. मागच्या वेळेस ना तुम्ही बघितलं ते इलेक्ट्रिक याच्याने, त्याच्याने एवढी ना टेस्ट येत नाही, स्मोकी फ्लेवर येत नाही. तर यावेळेस आम्ही ते करणार आहोत. आणि ऑलरेडी व्हेजिटेबल्स वगैरे कट करून ठेवलेले आहे. पण यावेळेस ना बार्बिक्यूमध्ये जे ग्रिलमध्ये आपण जे व्हेजिटेबल्स ॲड करणार आहे ना मी, तर ते मॅरिनेशन नाही करणार आहे त्याचं मी. आता मी हे मॅरिनेशनसाठी दही, लसूण, आल्याची पेस्ट, मीठ, परत सगळे मसाले टाकून घेतलेले आहे. मनोजने काय सांगितलं का कोमल ग्रिलमध्ये सगळे व्हेजिटेबल्स अगोदर आहे ना तू टाकून घे आणि त्यानंतर मग हे मॅरिनेशन करून घे. आणि त्या जेणेकरून काय होईल त्याला ना त्याच्यामध्ये ना पाणी पण असं सुटणार नाही आणि पनीर पण खूप सॉफ्ट होऊन जातात. मग त्याच्यापेक्षा हे करून घे. आणि यावेळेस ना मी हे जे व्हेजिटेबल्स आहे ना बॉईल करून घेणार नाही. 80% तुम्हाला माहिती मी बॉईल करून घ्यायचे, पण आता कोलवर असल्यामुळे कसं ते इझिली ना शिजून जाणार, म्हणून मग मी ते करत नाहीये. तुम्हाला दाखवते, इथे बघा हा ज्यूस आहे. परीने इन्फ्यूज वॉटर बनवलेला आहे ऑलरेडी. इथे मी पुदिन्याची आणि कोथिंबीरची जी चटणी असते तर ती बनवून ठेवलेली आहे. इथे कॉर्न आहे बघा, कॉर्न आणलेले आहे ऑलरेडी. इथे पनीरचे क्यूब्स कट करून ठेवलेले आहे आम्ही ऑलरेडी. बघा इथे मोठे मोठे क्यूब्स केलेले आहे. कोलवर कसं जळायला नको ते क्यूब्स आणि तुटायला नको म्हणून. बाकीचे इथे सगळे व्हेजिटेबल्स आहे बघा.
लिंबुनी साजारे मागे
तर चला आता मी ग्रिलमध्ये एक एक व्हेजिटेबल्स लावते, मॅरिनेशन करते आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते.
आणि लिंबुनी साजारा मागे चंद्र स्वप्न आहे बाय.
आणि मराठी गाणं म्हणते, निंबोनीच्या झाडा मग गुड बेला.
कारण की इथं लिंबू आहे.
लिंबू, लिंबू नाही, लिंबू, लिंबू, मराठीत लिंबू, लिंबू नाही लिंबू.
लिंबू.
आता ते जसं जसं मराठी एक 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 शब्द आहे ना शिकते ना, तर त्यामुळे मग ते थोडे तिला करेक्ट करावं लागतं.
लिंबू. हा.
तर चला आता हे झालेलं आहे आपलं मिक्सचर रेडी आणि हे परफेक्ट आहे.
हे
नाही तर नॉर्मली आपण मॅरिनेट करायचं आणि खाली ना खूप उरायचं. तर यावेळेस ना मी असं जेवढं लागणार तेवढंच बनवलेलं आहे. मीठ ॲड केलेलं नाही आहे अजून, नंतर मी मीठ ॲड करणार. आणि याच्यामध्ये ना मी कलर वगैरे काय ॲड केलेला नाही आहे. चला आता हे जे ग्रिल आहे ना ते मी काढून घेते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. हे ग्रिल काढून घेतले मी आणि कोलवर जर बनवायचं असलं ना तर मग त्याची थोडी तयारी करावी लागते, म्हणजे कोल वगैरे व्यवस्थित ठेवून मग त्याला पेटवून. तर चला आता तयारी करतो, बाहेर जातो. इथे बघा स्टिकमध्ये लावून ठेवलेले आहे मी आणि हे चांगलं परत मॅरिनेट करून ठेवलं. ते चटणी आहे आणि इथे नाचोस आहे आणि हे जे कॉर्न आहे हे मी त्याचं वरचं जे कवर आहे ते क्लीन करून घेतलं. चला आता बाहेर जाते मी. आता मनोज पण बाहेर बार्बेक्यू पेटवत आहे, म्हणजे कोल वगैरे टाकत आहे ते. आणि आता वाजलेले आहे 1. आम्ही ब्रेकफास्ट केला होता आणि ब्रेकफास्ट करून आम्ही परत ज्यूस वगैरे फ्रूट वगैरे खाऊन घेतले होते, कारण की बार्बेक्यू करायचं म्हटलं थोडासा वेळ लागतोच. आणि गार्डनचं पण आवरणं चालू होतं आणि मग नंतर ॲपल वगैरे कट केले, तुम्ही बघितलं किती वजन भरलेलं आहे. तर चांगलं वाटलं ना आजचा, खरंच इतका भारी दिवस आहे ना, मला एकदम भारी वाटलं. तर चला आता बाहेर जाते आणि ही पूर्ण प्रोसेस दाखवते. हे बघा मस्त आता आम्ही हे कॉर्न ठेवलेले आहे इथे आणि हे कोल पण ठेवलेले आहे.
चाललं ना आपण?
हो आणलं ना, ते काय ठेवलं इथे?
कुठे ठेवला?
इथे ठेवलं ना.
हे बघ कसं केलं मी.
आणि हा पूर्ण सेटअप आहे, बघू शकता इथं मस्त ज्यूस आहे, परत इन्फ्यूज वॉटर आहे.
इथं फायर
इथे यांना नाचोस आणि शेजवान चटणी.
आणि इथं फायर आहे.
आणि हे नंतर करू आम्ही. या दोघींचं मस्त एन्जॉय करणं चाललंय.
इथं माझे फेवरेट कॉलीफ्लॉवर आहे.
हा, बेलाला कॉलीफ्लॉवर आणि ब्रोकोली खूप आवडते.
बघ.
कोणते हे कसे
मस्त
दोन्ही.
बार्बिक्यू झालं आणि स्पेशल याच्यासाठी का कोलवरचं होतं आणि इतकं भारी वाटत होतं. परी बेला तर अजून हात कसं झालं परी बेला बार्बिक्यू?
छान. So good, I'm dead.
छान परी. <laughs>
ह्या विंटर मध्ये चांगला यूज होणार.
तेव्हा कोळसा दाखवा आपण त्याला.
हो पेटलेला आहे आणि
काय गरम येतो अजून याच्यावरती, अजून 2-4 बारबेक्यू होऊन जातील.
म्हणून म्हणलं चहाच ठेवू आपण.
चहा करू शकतो, जेवण करू शकतो. जे इथपर्यंत आहे ना
पापड पापड
हो
तिथपर्यंत त्याची आग लागते.
पापड पापड
हो ना,
पापड भाजू शकतो. पण मस्त झालं यावेळी.
हो ना, बार्बिक्यू मस्त झालं ना.
पापड घेऊन ये कर.
पापड भाजूच आपण एक.
पण मस्त झालं आपण बार्बिक्यू.
खूप मस्त झालं.
हा ना, सगळं संपलं, भूक.
तुम्हाला सगळं संपलं. हे शेवटचं राहिलेलं आहे. हे जे शेवटी एक टाकलेली होती
हे बघ.
माझं कॉलीफ्लॉवर
एवढं एवढंच उरलं.
हो ना, पण सगळं संपलं. हे बघ, बटाटे लागे, बटाटे.
आणि बटाटे सगळ्यात भारी ना सगळं. हा, यावेळी बटाटे भारी लागत होते.
हा बटाटे नेहमीच.
असं वाटतं ते चुलीमधनं काढलेले बटाटे असतात ना, मधून असे भारी शिजलेले
हा हा
कॉलीफ्लॉवर आवडलं तुम्हाला?
आणि मस्त ते कॉलीफ्लॉवर पण छान होते.
बेलाला तर कॉलीफ्लॉवर खूप छान झाले.
आणि कॉर्न पण आपल्या ह्यावेळी मस्त संपलं ना, भारी झालं.
हो ना. आणि बघा सगळं संपलं आणि हे आता सगळे हे आता उचलून घेते, सगळं आवरून घेते आणि आता आराम करणार आहोत. आज संडे आहे तर हा आराम करूया.
हो ना, आराम करूया.
लागते, ट्राय कर मग.
पापड पण भाजले, हे बघा, काही सेकंदच लागले.
अजून चांगलं लागतंय बघ,
2 मिनिट 2 सेकंद अजून असतं ते पुन्हा जाऊन गेले असते.
पण भारी लागते टेस्ट.
अजून चांगले लागतंय.
हो ना,
खा. <laughs>
<laughs> लहानपणीची आठवण.
बाबा घे, बाबा घे,
याच्यावरती नाचणीचे पापड असतात ना,
हो, पण आपले छोटे छोटे मोठे पाहिजे होते ना,
मोठे असतात ना.
समज घे, खा.
एकदम भारी झाले असते. Thank you. आवडलं का तुला? आज मस्त आमचे बार्बेक्यू पार्टी एन्जॉय करणं चाललंय.
एक मिनिट
<laughs> 7:30 झालेले आहे संध्याकाळचे आणि आम्ही बार्बेक्यू केलं होतं. इतकं हेवी जेवण झालं होतं, भूकच लागली नाही. नंतर चहा घेतला, घरातलं परत आवरलं मी आणि आपला भीमसेन कापूर आहे ते लावलं आणि मग मंत्र लावते संध्याकाळच्या आणि सकाळच्या वेळेस, पण आता पण लावले मी. आणि रामरक्षा स्तोत्रम लावलेलं आहे. त्यानंतर मग आता दत्तगुरूंचं मंत्र आहे ना ते लावले, दिगंबरा दिगंबरा, तर ते चालू आहे. परिबेला स्टडी करायला बसलेले आहेत. ते बघा दोघीचं इथं मॅथमॅटिक्सची प्रॅक्टिस करते बेला, तिथे पण परीची प्रॅक्टिस चालू आहे.
मला नाही माहिती इथं काय होतं.
काउंट कर, काउंट कर, काउंट कर, काउंट कर, काउंट कर.
इथं वन आहे.
आणि हां, तू तुझं तुझं सांग, तू अगोदर पूर्ण ते आन्सर लिही आणि त्याच्यानंतर मग मी चेक करणार. तर बेला तिचं तिचे सांगितलं, तू तुझी तुझी प्रॅक्टिस कर मॅथमॅटिक्सची, तर तिचं चाललंय. आणि इथे मी आता मसाले भात बनवते आणि ऑलरेडी सगळं आवरून झालेलं आहे. काय म्हटलं लाईटच खाऊ, आणि मग आपल्याला काय लाईट खावंसं वाटलं तर ऑफकोर्स आपण खिचडीच बनवतो, सिम्पल खिचडी बनवणार आहे. तर चला आता पटकन मी बनवून घेते, नंतर आम्ही जेवण करायला बसू. मनोजचं पण थोडंफार ऑफिसचं काम बाकी आहे. सॅटर्डे संडेला कधी कधी ते ऑफिसचं पण काम करतात.
हे बघा, बेलाला इथे वॅक्सिन दिलं होतं आणि इथे तुम्हाला रेडनेस दिसत असेल हातावर. हे बघा, हे अजून सुजलेलं आहे आणि हलकासा ताप पण आला होता तिला. हे बघा, इथे ना हलकीशी गाठ आहे. दुखते का बेला आता?
नाही.
नाही दुखत आहे ना?
टच केलं होतं थोडं दिसतं.
दुखतं थोडंसं दुखतं. बेला आता मॅथमॅटिक्समध्ये इतकी चांगली झालेली आहे, पटापट आहे ना हे सॉल्व्ह करते. हे दोन रॉंग आले, हे बघा, हे सगळे राईट आले तिचे. हे बघा, हे बघा, इथे व्हेरी गुड एकदम.
हा, पण एक रॉंग.
आणि इथे ना बरोबर आहे, कुठे गेलं हे, इथे टू रॉंग आलेले, परत व्यवस्थित काउंट कर आणि मेन्शन. बाकी इतकं पटापट सॉल्व्ह करते ना, तर चांगली गोष्ट आहे. Good good good. <laughs> चल, खिचडी झालेली आहे. हे बघा, किती मोकळी झालेली आहे खिचडी. आणि सिम्पलच बनवले. आणि अशी खिचडी मस्त अशी बासमती असले ना तर अशी मोकळी झाली पाहिजे. बाकीची अशी इंद्रायणी असली ना तर ती थोडी चिकटच असते. बघ, एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. 15च मिनिटं ठेवलं मी. आणि जेवढं कमी पाणी टाकणार ना, फक्त अर्धा इंचच जास्त पाणी टाकायचं, जेवढे तांदूळ असते तेवढे. आणि फक्त हिरवे मटार, बटाटा आणि शेंगदाणे आणि तांदूळ बस. आता लसूण आलं आणि अख्खे गरम मसाले, कोथिंबीरचं वाटण केलं मी आणि मग फोडणी दिली. आता आम्ही जेवण करायला बसतो. हे बघा, जेवण करायला बसतो. सव्वा आठ झालेले आहे आणि बघा ऑलरेडी सगळं किचन चावरून झालेलं आहे पूर्ण. आणि फक्त आता मशीन लावायची आहे. ते जेवणाचे ताटं असतील तर ते मशीनमध्ये लावणार. पापड भाजायचे आहे का? पापड पण भाजायचे. नॉर्मल आता पापड काय करणार, पापडाला थोडंसं तेल लावणार मी आणि भाजून घेणार. इन्फ्यूज वॉटर ऑलरेडी बनवलेलं आहे, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पर यामध्ये थोडंसं ना आईस क्यूब टाक. ओके. परी माझा आता व्हिडिओ शूट करते. आता घरात आहे तर मला जेव्हा गरज लागते तेव्हा परीला मी सांगते, परी व्हिडिओ शूट करत जा. तर गार्डनमधलं तुम्ही बघू शकता, साईडचं आपण क्लीन केलेलं आहे आणि बार्बिक्यू केलं होतं तर ते पण पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि सोफ्यावरच्या जेवढ्या पण गाद्या आहे त्या बेसमेंटमध्ये परत ठेवून दिल्या, कारण की आता पाऊस येणार आहे. बघा पाऊस येतो ना, त्यामुळे आम्हाला हे गार्डनचं आहे ना, हे जे ग्रास आहे ते काढता येत नाही, कारण की ती जी जमीन आहे ती ओली आहे. साईडचा काढायचा प्रयत्न केला पण तिथे पण ना भरपूर ओली माती होती, पण मग ते ग्रास काढल्यामुळे काय झालं, थोडंसं ना ड्राय झालेलं आहे. आता हे जेव्हा ड्राय होईल तेव्हाच आपल्याला क्लीन करता येईल. बाकी वातावरण असं आहे. आणि लाईट लावलेली आहे मी बेसमेंटमध्ये. आता ही जी नेट लावली होती आपण ॲपलच्या झाडाला, आता त्या नेटचं काय करायचं आम्ही विचार करतोय. आता बघूया नेक्स्ट इयर जर पॉसिबल झालं तर हीच आपण लावूया, सांभाळून ठेवेल तसं मी एका मोठ्या पिशवीमध्ये. पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि जेव्हा आपण बार्बिक्यू करतो ना तर खूप साऱ्या गोष्टी असतात इथे, वस्तू, कोल, परत ते क्यूब्स असतात, तर ते कोल पेटवण्यासाठी पण त्या सगळ्या गोष्टी मग आम्ही क्लीन करून घेतल्या. लगेचच पावसाचे थेंब यायला लागले तर मनोजने सांगितलं कोमल आपण विसरून जाऊ, ते लगेच आवरून घेऊ. आणि आता सप्टेंबर एंडमध्ये ना हे सगळं आपण परत एकदा गार्डनचं क्लीन करून घेणार आहोत. सगळं पाण्याने हे सगळं क्लीन करून घेऊ, कारण की आता 7-8 महिने गार्डनमध्ये येणं होत नाही, 6 महिने तरी, कारण की थंडी, वारा, पाऊस तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे बघा सगळ्यांचे हे जे गार्डन आहे, काही लोकांनी लाईट लावली, काही लोकांनी लावली, पण आपल्या लाईटचा एवढा प्रकाश पडतोय ना. आणि वाजलेले आहे आता 8:45. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.